हाय हॅलो नमस्कार मंडळी, मी Priti Kolpe स्वागत करते माझ्या आजच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज मी घेऊन येत आहे तुमच्यासाठी नवीन एक रेसिपी. तर खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे. आज मी कढीपत्त्याची चटणी बनवणार आहे. बहुगुणी आणि आरोग्यदायी अशी कढीपत्त्याची चटणी बनवणार आहे. खूप फायदे असतात त्याचे आपल्या शरीरासाठी. आपण कढीपत्ता फक्त चवीला किंवा सुंदर पदार्थ दिसावा म्हणून टाकतो, परंतु खूप फायदे आहेत त्याचे. तेच आज मी तुम्हाला चटणी बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकरात लवकर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आताच कढीपत्त्याच्या चटणीसाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे ते बघूयात आणि व्हिडिओ कंटिन्यू करूयात. कढीपत्त्याची चटणी बनवण्यासाठी मी एक वाटी कढीपत्ता घेतलेला आहे. तो मी व्यवस्थित स्वच्छ धुवून घेणार आहे. त्यानंतर जे साहित्य घेतलेलं आहे ते शेंगदाणे, खोबरं, तीळ, जिरे, सुकलेली लाल मिरची आणि लसूण घेतलेला आहे 2 कांड्या. तर हे सर्व आपण आता व्यवस्थित भाजून घेणार आहोत. तर ते व्यवस्थित आपण भाजून घेणार आहे. तर तोपर्यंत जोपर्यंत मी सर्व काही भाजते तोपर्यंत तुम्हाला कढीपत्त्याचे आपल्या शरीरासाठी काय काय फायदे आहेत तेही सांगते या व्हिडिओमध्ये. तर खरं तर आपण कढीपत्त्याचा वापर फक्त पदार्थाला सुंदर दिसण्यासाठी किंवा थोडीशी टेस्ट यावी म्हणूनच खातो, परंतु वापर करतो, परंतु त्याचे काही चांगलेही फायदे आहेत आपल्या शरीराला, हे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे कढीपत्त्याचे काय काय असे चांगले फायदे आहेत ते मी तुम्हाला आज या व्हिडिओतून सांगणार आहे. तर कढीपत्ता सेवनाने केस मजबूत होतात. दररोज जर कढीपत्ता सेवन केले तर त्यामुळे खरंच आपल्या केसांना खूप फायदा होतो. त्याने केस गळती देखील कमी होते, कारण कढीपत्त्याच्या सेवनाने व्हिटॅमिन, फॉस्फरस आणि आयर्नसोबत मुबलक प्रमाणात पोषक तत्वे मिळतात, जे केसांना आतून पोषण देण्यात व मजबूत बनवतात. जर केसांना काळे आणि घनदाट बनवायचे असतील तर नारळाच्या तेलात कढीपत्ताचे पाने टाकूनही आपण जे तेल बनवतो तेही लावू शकतो. शरीरात जी रक्ताची कमतरता असते तीही दूर होते, कारण आयर्न आणि फॉलिक ॲसिडचे एक चांगले स्रोत आहे कढीपत्ता. त्यामुळे कढीपत्ता ॲनिमिया सारख्या समस्यांपासून आपल्याला दूर ठेवतो.
ॲनिमिया म्हणजे रक्ताची कमी होय, म्हणून रिकाम्या पोटी कढीपत्त्याचे जर सेवन केले तर त्यामुळे शरीरातील रक्ताची कमतरता दूर होते. पचनक्रियेमध्ये खूप चांगला इफेक्ट असतो. तर कढीपत्ता खाल्ल्याने पचनक्रियेची समस्याही दूर होते. कढीपत्त्याला वाटून ताकात घेतल्याने पोटातील जे काही आपल्याला पचनासंबंधित समस्या असतील तेही दूर होतात. मधुमेहासाठीही खूप फायदेशीर ठरते. मधुमेहाचे रुग्ण असल्यास दररोज जेवणात कढीपत्त्याचे सेवन केल्याने तुम्ही या समस्येपासून नक्कीच दूर होऊ शकतात आणि रक्तातील साखरेची पातळीही नियंत्रित करण्यास कढीपत्त्याचे सेवन खूप आरोग्यदायी आहे. जो आपण म्हणतो कफ आणि सर्दी होती, सर्दी कफ झाल्यानंतर कफ छातीत जमा होतो व तो घट्ट होतो, तर यापासून आराम मिळण्यासाठी कढीपत्ता खूप फायदेशीर आहे. त्वचा रोग यासाठी आरोग्यदायी आहे. त्वचा रोग संबंधी समस्यांवर कढीपत्ता फायदेशीर असतो. अंगावर पुरळ येत असेल किंवा काही अन्य त्वचेच्या समस्या असतील तर दररोज कढीपत्त्याचे सेवन करावे व त्याची पेस्ट बनवून लावावे. रोज प्रतिकारक शक्तीला बळकट करते. तर कढीपत्त्याचे एवढे सगळे फायदे आहेत की आपल्याला माहितीच नाही आहे. त्यामुळे जर आपण थोडं थोडं करून जर आहारामध्ये कढीपत्त्याचा समावेश केला तर आपल्या शरीराला नुकसान नाही तर फायदेच होणार आहे. तर अशा प्रकारे आता मी सर्व पदार्थ म्हणजे साहित्य जे काही घेतलेलं आहे ते व्यवस्थित भाजून झाल्यानंतर मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलेला. अशा प्रकारे आपली कढीपत्त्याची चटणी झालेली आहे. तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा आणि कशी वाटली रेसिपी आणि तुम्हाला आवडली की नाही हे कमेंट करून नक्कीच कळवा. चला तर मग आजचा व्हिडिओ मी येथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.